आता इथे मात्र rudraksha म्हणजे काय, rudraksha कुठून निर्माण झाला हे मात्र कोणाला माहिती नाही. कदाचित मात्र माहिती असेल, पण त्याचं वापरण्याचं महत्त्व काय आहे? तर एक मुखी रुद्राक्षापासून 14 मुखी rudraksha आहे. आता rudraksha म्हणजे काय, त्याला छिद्र नाही. काय काय आता आम्ही लहान होतो त्या टायमाला रुद्राक्षाचं मुख म्हणल्यानंतर त्याला पडलेले छिद्र समजायचे, पण त्या रुद्राक्षाला अशा शिरा असतात, शिरा असतात, जेवढ्या शिरा तेवढे मुख असतात. एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, चार मुखी, पाच मुखी. कदाचित आपल्या विधीच्या पुस्तकामध्ये शेवट लास्ट पानावरती म्हणजे शेवटच्या 2-3 पानात असन फक्त त्याचा काही विधी असेल पहा. एक मुखी रुद्राक्षाचा मंत्र वेगळा आहे जप करताना, अनुग्रह तर वेगळाच राहतो तो, पण मंत्र वेगळा आहे. दोन मुखी रुद्राक्षाचा वेगळा, तीन मुखी रुद्राक्षाचा मंत्र वेगळा, चार मुखी रुद्राक्षाचा मंत्र वेगळा, पाच मुखी रुद्राक्षाचा मंत्र वेगळा. जेवढी मुख आहे तेवढ्या मुखी रुद्राक्षाचा मंत्र वेगळा आहे. त्याचे तुम्ही पहा विधीमध्ये, कदाचित या आपल्या नवीन विधीत घेतलेलं आहे, नवीन विधीत जर नसेल तर आपल्या जुनी विधीमध्ये आहे बाबाजींच्या त्यामध्ये. आणि rudraksha वापरताना कशाकरता वापरतो ते विचार करा. रात्र आपण एक दिवस मात्र मनमाडला कार्यक्रम होता, मनमाडला कार्यक्रम होता, एका दादांनी मात्र रुद्राक्षाचा मणी दिला, आमच्याकडे एवढा मणी रुद्राक्षाचा मंत्रून द्या. आता त्यांना विचारलं, हा रुद्राक्षाचा मणी वापरायचा का इच्छा झाली तुमची, का मंत्र रुद्राक्षाचा मणी वापरावा अशी काय इच्छा झाली? ते म्हणले माझ्या कार्यात यश मिळावं त्याच्याकरता. आता कोणी यश मिळावं त्याच्याकरता, कोणी आरोग्य मिळावं त्याच्याकरता, कोणाच्या घरामध्ये शांती नाही त्याच्याकरता पण, परंतु तुम्हाला rudraksha वापरून यश, आरोग्य शांती मिळणार नाही, यश, आरोग्य शांती मिळणार नाही. मग आता तुम्ही पाहिलं कदाचित इथं rudraksha, इथं rudraksha, इथं rudraksha, इथं rudraksha, गळ्यातही माळा दोन चार, यांना तरी कुठं सुखशांती हो, यांना तरी कुठं सुखशांती आहे? तुमच्या कार्यात तुम्हाला भरभरून यश मिळावं ना, तर त्याच्याकरता फक्त तुमच्या नाव राशीवरून तुम्हाला मात्र या अनुष्ठानाच्या 6व्या दिवशी तुम्हाला मार्गदर्शन मिळालं. का यश कुठून आहे? अशा रुद्राक्षाच्या माळा वापरून मोठा गंटेळा लावून आणि घर बदलून, गाव बदलून, तालुका बदलून, जिल्हा बदलून, राष्ट्र बदलून तुम्हाला यश, आरोग्य शांती नाही लाभणार. उलट मात्र rudraksha वापरणाऱ्याला ना कांदा, लसूण आणि वांग्याची भाजी मात्र त्याला चालत नाही. एवढं पथ्य पाणी आपण पाळूच शकत. लसणाशिवाय आपल्या भाजीची फोडणीच देता येत नाही, बरोबर? आणि लसूण तर लय आवडतो, कांदा तर तोंडी लावायला ठेसला का फोडला का खाला, आणि वांग्याची काळी भाजी तर लय आवडती, शाक भाजी.
म्हणून मात्र याकरता हे मात्र तुम्ही करतात ना, तुमचं फक्त प्रश्न सांगा आम्हाला का तुम्ही का म्हणून करता हे घर का म्हणून बदलवता, गाव का म्हणून बदलवता, राष्ट्र का म्हणून बदलवतात, तालुका का म्हणून बदलवतात, जिल्हा का म्हणून बदलवतात, कपडे का म्हणून बदलवतात तुम्ही? आणि तीनदा तीनदा मात्र ही माळ नाही ती माळ, ती माळ नाही ती माळ, मनगटात माळ, इकडं माळ, धागेदोरे, हे का करता नाही तुम्ही ते सांगा. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगतो आम्ही. काही करायची गरज नाही. परमेश्वर तुम्हाला बाहेरून नाही पाहत, आतून पाहतो तुम्ही कसे आहेत. देवानं जर आतून पाहिलं असतं ना तर कुंभमेळ्यामध्ये असे घाणेरडे राहणाऱ्या साधू महाराजांना देवाने जवळच येऊ दिलं नसतं, आपल्यासारख्या कडक धडक माणसाला जवळ घेतलं असतं. पण साधू महाराजांच्या डोक्यामध्ये घाण मात नाही, अंगाला एवढं मोठं भस्म, पण परमेश्वर मात्र त्यांना आतून पाहतो, त्यांचं अंतःकरण निर्मळ आहे. बाहेरून घाण आहे पण अंतःकरण स्वच्छ आहे. जेवढी स्वच्छता बाहेरून ठेवतात ना त्याच्या डबल स्वच्छता आतून पाहिजे, तर मात्र तुम्हाला दैविक शक्तीचा अनुभव येईल. आपण बाहेरून स्वच्छता ठेवतो, तीनदा तीनदा दात घासणं, डोक्यात तीनदा तीनदा कंगवा घालणं, या गोष्टी माहिती तुम्हाला? तुमच्या डोक्यात घाण राहत नाही, वेगवेगळं तेल आणि वेगवेगळं मात्र चांगल्या पद्धतीचं केस बीस विसरणं विसरणं हे ते, पण तरी तुमचं डोकं दुखल्याशिवाय राहत नाही. म्हणून अनुष्ठानामध्ये डोक्यात कंगवा घालायचा नाही, तेल लावायचं नाही, हे याच्याच कारणाने कमीत कमी आपल्या जीवनामध्ये कितीतरी जीवांची हत्या होते आणि आपल्या संचिताला मलिनता येऊन जाते. मलिनता म्हणजे घाण. तुम्ही म्हणते ना माझ्या संचितात काय हो, माझ्या नशिबात काय आहे? गाडी आहे का घर आहे का एखादा बंगला आहे, विहीर आहे का पाईपलाईन आहे, परंतु हे तुम्हाला का दिसत नाही? तुमचं संचित निर्माण करण्याचं कारण आणि साधन म्हणजेच अनुष्ठान आहे. अनुष्ठान म्हणजे अनु म्हणजे डोळ्यांनी न दिसणाऱ्या जीवाला सुद्धा आपल्याकडून त्रास होता कामा नाही. तुम्ही कुठलीही समस्या धरून, कुठलीही समस्या धरून, कुठलीही इच्छा मात्र मनात धरून तुम्ही अनुष्ठान करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. का ज्याला काम नाही त्यानेच अनुष्ठानाला बसायचं असं काही नाही. का माता भगिनींच बसायचं, लहान मुलांनीच बसायचं, म्हाताऱ्या माणसांनीच बसायचं, आणि ज्याला दुःखपीडन त्रास दिला त्यालाच बसायचं असं काही नाही. ज्याची जी समस्या आहे ती मनात धरून मात्र तुम्ही अनुष्ठानाला बसा, तुमची समस्या दूर होईल. का तसे नियम मात्र पाळतो या ठिकाणी. आरशात तोंड पाहायचं नाही, कपडा पिळायचा नाही, दात घासायचं नाही, पाय चप्पल वापरायची नाही, हातात अंगठ्या वापरायच्या नाही, हातात घड्याळ वापरायचं नाही. या पद्धतीनं म्हणजेच हे मात्र बाह्य गोष्टीचा त्याग करायचा आहे. संत महात्मे या गोष्टीचा त्याग का करतात हे माहिती आहे ना तुम्हाला? डोक्यामध्ये मात्र घाण मात नाही, आमच्या डोक्यात सुद्धा घाण मात नाही, पण कधी डोकं दुखत नाही.
आणि तुमच्या डोक्यात घाण राहत नाही, पण डोकं दुखल्याशिवाय राहत नाही. तुमच्या डोक्यामध्ये ही घाण नाहीये, विचाराची घाण आहे, म्हणून डोकं दुखल्याशिवाय राहत नाही. आणि आमच्या डोक्यात ही घाण आहे, पण ह्या घाणीपेक्षा विचाराची घाण खूप खरतडे बरं. विचाराच्या घाणीने कुठलाही आजार होतो. म्हणून पहिली स्वच्छता मात्र विचाराने करा. मग अनुष्ठान जे आहे तर तुम्हाला ही गोष्ट सांगितली. जसं मात्र कपडे स्वच्छ करण्याकरता साबण आहे, सोडा आहे, डोकं स्वच्छ करण्याकरता शॅम्पू आहे, शिकाकाई आहे, बरोबर आहे. तशा पद्धतीने अंग स्वच्छ करता साबण आहे, साबण आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे साबण अंग स्वच्छ करणे. पण अंतःकरण स्वच्छ करण्याकरता काय? आता अंतःकरण स्वच्छ करायचं म्हणले ते काही गोंटा बिंट आहे का? आता काढ आतला बाहेर काढायचा आणि मग थापटून थोपटून धुवायचंय बा ते. आता अंतःकरण स्वच्छ करण्याकरता साबणीचं पाणी केलं असतं, पिऊन घेतलं असतं, झालं स्वच्छ होतं का त्यांना? अंतःकरण स्वच्छ करण्याकरता या ठिकाणी मात्र भगवंताचं भजन पूजन चिंतन जप तप अनुष्ठान आहे अंतःकरणाची स्वच्छता करण्याकरता. त्यात सोपा एक पर्याय, तुम्हाला जे आरतीच्या नंतर मात्र जे नाचवलं ना, हे नाचवणं नाही, हे नाचवणं नाही आहे. या ठिकाणी जसं नवीन गाड्या घेतलं, ट्रॅक्टर गाडी घेतली तर तिची फायरिंग किती कडक असते हो? फायरिंग किती कडक असते हे तुम्हाला माहिती आहे. पण डिझेल पाणी ऑइल पाणी देऊन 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 ते मशीन गच्च होऊन जातं. आपलं बी तेल तूप खाऊन खाऊन गच्च होऊन जातं. त्याच्यामुळे मात्र मग जेव्हा ते मशीन गच्च होऊन जातं डिझेल पाणी ऑइल पाणी देऊन, त्याला.